सुदाम राठोड यांच्या नेतृत्वात बेरोजगार युवकांचा जणआक्रोश मोर्चा धडकला. चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर येथील माणिकगड अल्ट्राटेक सिमेंट कंपनीवर सुदामभाऊ राठोड यांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक बेरोजगार युवकांचा जणआक्रोश मोर्चा काढण्यात आले. जिवती तालुक्यातील स्थानिक बेरोजगार युवकांना शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी नोकरी देण्यात यावी. आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेले एक आसापूर दोन पेद्दा आसापूर तीन पांढरवाणी व रामटेकेगुडा चार लिंगनडो कसुंब या सर्व गावातील जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी केंद्राला संरक्षण भीत व भोजन कक्ष किचन शेडचे बांधकाम करून देण्यात यावे. आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या सर्व गावामध्ये सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम करून देण्यात यावे. आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या सर्व गावामध्ये हायमास्क लाईटची तात्काळ सोय करून देण्यात यावी. आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला दत्तक घेण्यात यावे. या विविध मागण्या घेऊन सुदाम राठोड यांच्या नेतृत्वामध्ये माणिकगड अल्ट्राटेक सिमेंटच्या माइन्स प्लांटवर बेरोजगार युवकांचा जणआक्रोश मोर्चा काढण्यात आले. यावेळी उपस्थित सरपंच मंगेश सोयाम, विशाल राठोड, माधव सोयाम, मारुती सोयाम, किसन जाधव, व्यंकटी पवार, रामराव राठोड, व्यंकटी जाधव, प्रेम राठोड, प्रेमदास पवार, गोवर्धन पवार, रमेश पवार, मिथुन चव्हाण, प्रवीण आडे, संतोष राठोड, दिगंबर राठोड, ज्ञानेश्वर राठोड, बालाजी राठोड, आशिष राठोड, अशोक राठोड, नामदेव राठोड, संभाजी वारे, जयपाल चव्हाण, प्रकाश राठोड, बाबू पवार व शेकडो बेरोजगार युवक उपस्थित होते.
नमस्कार, मी सुदाम राठोड, विदर्भ राज्य आंदोलन समिती विभाग प्रमुख चंद्रपूर. या ठिकाणी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने चार नऊ दोन हजार चोवीसला बेरोजगार जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या माणिकगड कंपनी अल्ट्राटेक माइन्स येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणी आमच्या मागण्या होत्या की स्थानिक बेरोजगारांना शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी नोकरी देण्यात यावी. नंबर दोन, आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला शाळा, अंगणवाडी केंद्र, संरक्षण भिंत बांधून द्यावे, भोजन कक्ष बांधून द्यावे आणि किचन सेट बांधून द्यावा. नंबर तीनची मागणी होती आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला सार्वजनिक शौचालय बांधून द्यावे. नंबर चारची मागणी होती ग्रामपंचायत आसापूर अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला हायमार्क्स लाईटची व्यवस्था करून द्यावा. आणि पाचवी मागणी आमची होती आजच्या आंदोलनाची की आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला दत्तक घेण्यात यावा. या गावात या.
मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन आज केलं. या ठिकाणी आम्ही सन्माननीय ठाणेदार आणि सन्माननीय या कंपनीचे कौशिक साहेब यांना आम्ही या ठिकाणी बोलून निवेदन दिलेलं आहे. त्याने आम्हाला शब्द दिला आहे की येणाऱ्या वीस एकशे एकवीस दिवसामध्ये या मागण्याची आम्ही पूर्तता करण्या करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर एकवीस दिव एकवीसवा दिवस आचापूर ग्रामपंचायतल्या शेतकऱ्यांचा असेल. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी आजच्या आंदोलनाला येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचे, कास्तकारांचे, युवक मित्रांचे, पोलीस प्रशासन आणि पत्रकार बांधवांचे मी ऋणी आहे. धन्यवाद.